गणेशोत्सवाच्या काळात अनेक आकाराच्या आणि विविध रूपातील गणेशमूर्ती पाहायला मिळतात. वेगवेगळ्या रंगात सजवलेल्या गणेशमूर्ती आपण नेहमीच बघतो, पण panhala तालुक्यातील आकुर्डे गावामध्ये श्री गणेशाची रंग नसलेली चिखलाची काळी मूर्ती बसवण्यात येते. तर panhala तालुक्यातील आळवे गावातही गेल्या शंभर वर्षापासून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा जपली आहे. त्यामुळे घरोघरी रंगविरहित शाडूच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना होते. हे आहे panhala तालुक्यातील आकुर्डे गाव. पावसाळ्यात दरवर्षी हे गाव पुरानं वेढलं जातं. या गावचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे गणेश उत्सवामध्ये या गावात चिखलाच्या गणेशमूर्ती बसवल्या जातात. यापूर्वी गावातील घरांमध्ये फक्त चिखलाचा गणोबा असायचा, पण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली गावातील दोन तरुण मंडळांनी एकत्र येऊन गावांमध्ये दोन काळ्या मातीच्या गणेशमूर्तींची प्रतिष्ठापना केली. त्यानंतर ही परंपरा वाढत गेली. सन दोन हजार सहा नंतर आकुर्डे गावातील प्रत्येक घरामध्ये चिखलाची कसलाही रंग नसलेली गणेशमूर्ती आणली जाऊ लागली. एकीकडं सगळीकडंच वेगवेगळ्या रंगातील प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेशमूर्तींना मागणी वाढतीये, पण आकुर्डे गावानं मात्र बिनरंगांच्या मूर्तीची परंपरा जोपासली आहे. चिखलाच्या मूर्तीमुळं नदीचं पाणी प्रदूषित होत नाही अशी इथल्या ग्रामस्थांची भूमिका आहे. शिवाय गौरी आणि शंकराचं पूजन करताना कसलेही कृत्रिम मुखवटे न आणता आळूच्या पानाला चुना किंवा हळदी कुंकू लावूनच गौरीचा सण साजरा केला जातो. प्रदूषण टाळण्यासाठी आकुर्डे ग्रामस्थांनी घेतलेल्या भूमिकेचं कौतुकच करावं लागेल.
आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून काळ्या मातीचा गणपती म्हणजे मातीचा विना कलर गणपती बसवतोय मंडळाचा. कारण आमच्या गावामध्ये अशी परंपरा आहे की तिथे कलरचा गणपती चालत नाही. सगळ्या आमच्या गावामध्ये घरोघरी लहान गणोबा बसवतात.
दरम्यान panhala तालुक्यातील आळवे गावानंही वेगळी परंपरा जपली आहे. इथंही गौरी आणि शंकरोबाची पूजा विना मुखवट्याची असते. तर गावातील बारा सार्वजनिक मंडळांकडून एक ते पाच फुटापर्यंत चिखलाच्याच गणेशमूर्ती आणल्या जातात. या गावातही घरोघरी चिखल मातीपासून बनवलेल्या रंगविरहित गणरायाची प्रतिष्ठापना केली जाते. गावातील कुंभार समाजाकडून आजही बलुतेदारी पद्धतीनं संपूर्ण आळवे गावाला शाडू मातीच्या गणेशमूर्ती पुरवल्या जातात. मूर्तीचा मोबदला म्हणून सुगीच्या दिवसात या कुंभार बांधवांना धान्य दिलं जातं. ग्रामदैवत भैरोबाच्या श्रद्धेपोटी आळवे गावानं ही परंपरा जपली आहे. गौरीशंकर मुखवट्याच्या ऐवजी आळूच्या पानांचा वापर केला जातो. शिवाय ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून पाणी किंवा ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी घेतली जाते. त्यामुळंच निर्माल्य नदीत न टाकता एका खड्ड्यात विसर्जन केलं जातं. आळवे गावचा हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव संपूर्ण राज्यासाठी दिशादर्शक आहे.
आळेगावामध्ये शंभर वर्षापूर्वीपासून गणपती हा चिखलमातीचा बनवला जातो. गौरी गणपतीचे मुखवटेसुद्धा आळवाच्या पानाचे पर्यावरणपूरक आणि रंगविरहित बनवले जातात. गणपतीची आगमनाची आणि विसर्जनाची मिरवणूक ही ढोलताशांच्या लेझिमीच्या लेझिम याच्या सहाय्याने केले जाते आणि पर्यावरणपूरक डॉल्बीला किंवा ज्या आधुनिक काळातील गोष्टी आहेत त्याला फाटा देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने मिरवणूक केली जाते.